आषाढी एकादशीनिमित्त कौंडण्यपूर दर्शनासाठी उसळली भक्तांची एकच गर्दी. विदर्भाची पंढरी समजल्या जाणाऱ्या कौंडण्यपूर येथे आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी भक्तांनी एकच गर्दी केली होती. कौंडण्यपूर येथे विठ्ठल भगवंताचे पुरातन मंदिर आहे. अनेक भक्तगण दररोज दर्शनासाठी त्या ठिकाणी येतात. तेव्हा आषाढी एकादशी निमित्त पहाटेपासूनच विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन घेण्यासाठी भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. आषाढी एकादशीला कौंडण्यपूर या ठिकाणाला यात्रेचे स्वरूप येते. हारा फुलाचे, प्रसादाचे व खेळण्याचे, फराळाचे दुकाने यावेळी व्यावसायिकांनी लावली होती. मोठ्या शिस्तीने भक्तांनी विठ्ठलाचे व माता रुक्मिणीचे दर्शन घेतले. दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांसाठी त्या ठिकाणी मोफत फराळ, चहाची व्यवस्था करण्यात आली होती. वर्धा नदीमध्ये भक्तगण आंघोळ करून दर्शनाला जातात. अनेक ठिकाणावरून दिंड्या कौंडण्यपूर येथे येतात. अनेक ठिकाणी भजन कीर्तने होतात. अंबिका मातेचे मंदिर सुद्धा त्या ठिकाणी आहे. तसेच इस्कॉन मंदिर सुद्धा आहे. कौंडण्यपूरमधील सर्व देवस्थानाचे दर्शन भाविक घेऊन भगवंताकडे प्रार्थना करतात. Dhamangaon रेल्वे येथे श्रीहरी भक्ती संगीत मंडळ दोन पिढ्यांपासून भजनाची सेवा देत आहे. सुंदर असे भजन निलेश आवारे, अजय दांडगे, गजानन विटोले, गजानन बाहे, वैभव वाघोडे, प्रताप जाधव, जितेंद्र हांडे तर साऊंड सुजित अजनकर आयोजन करते. ॲडव्होकेट योगेश कावडे, प्रवीण गुजर, सुनील सावरकर, पंकज चौरागडे, तेजस वाघमारे, राजू वानखडे, विक्रांत डोर्लीकर, आनंद व्यास, गोलू निखाडे, आशिष मसने यांनी आषाढी एकादशी निमित्त शहरात सुंदर अशा भजनाचे आयोजन केले होते. त्यानंतर भक्तांसाठी फराळाची व्यवस्था केली होती. Vidharbha Today News साठी प्रतिनिधी संतोष वाघमारे, Dhamangaon रेल्वे.